तालुक्यात दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या पार राज्यातील दरोडेखोरांच्या टोळीला मुंबई आग्रा महामार्गावरील पळासनेरजवळ गावठी कट्टा व दरोडा टाकण्याच्या साहित्यासह 9 लाख रुपयांच्या मुद्देमालासह जेरबंद केल्याची कामगिरी तालुका पोलिसांनी गुरुवारी दुपारी केली. याबाबत सविस्तर माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांनी दिली. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारातील भिलाडबाबा मंदिरालगत काही संशयित वाहनांसह फिरत असल्याची गोपनीय माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस पथकाने कारवाई केली. दरम्यान दोन संशयित फरार झाले, तर वाहनासह चार संशयितांना ताब्यात घेतले आणि वाहनाची तपासणी व त्यांची अंगझडती घेतली असता दोन गावठी कट्टे, तीन जिवंत काडतूस, चाकू, लोखंडी टॉमी, मिरची पावडर, कटर, दोरखंड असे दरोडा टाकण्याचे साहित्य मिळून आले. वाहनासह 9,09,600 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जप्त करीत संशयित महावीर सिंग विजयसिंग रावत वय 19, हेमेंदर सिंग सैतान सिंग वय 22, राहणार अजमेर राजस्थान, महिंदर मोहनलाल जाट वय 28, विनोद कुमार सुजाराम जाट वय 30, दोन्ही राहणार राजस्थान, हल्ली मुक्काम आलूर मेन रोड माटली, तालुका दासनरपूर मी होसली, राज्य बेंगलोर यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तर संशयित दिवाराम शंकरलाल जाट, रामसिंग बाटी राहणार राजस्थान हे फरार झाले. या प्रकरणी police head constable Shekhar Bagul यांनी फिर्याद दाखल केली असून पुढील तपास PSI Krishna Patil करीत आहे.
आज दुपारच्या सुमारास आमच्या शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो पळासनेरच्या जवळ घाट आहे, त्या घाटामध्ये आमच्या एक संशयास्पद असं वाहन फिरत असल्याची माहिती आमचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. त्या अनुषंगाने PI Shriram Pawar आणि त्यांच्यासोबतची जी टीम आहे त्यांनी अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. एक XUV 500 ही महिंद्रा कंपनीची गाडी, जिच्यामध्ये एकूण 6 आरोपी होते, त्यांना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. तेही कारवाई करताना 2 आरोपी पळून गेले, त्यातले 4 आरोपी ताब्यात आले आणि सदर गाडीची झडती घेतली असता आम्हाला 2 गावठी कत्ते, 3 जिवंत काडतूस, चाकू, टामी आणि दरोड्यासाठी जे वापरणारे सामुग्री आहे ती सामुग्री मिळून आली. या घटनेमुळे बिजासन घाटामध्ये जो मोठं एखादी दरोड्याची घटना घडू शकली असती ती PI Shriram Pawar यांच्या सतर्कतेमुळे टाळली गेली आहे. या अनुषंगाने आम्ही 4 आरोपी अटक केलेले आहेत आणि एकूण 9,09,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर आरोपींविरुद्ध दरोड्याचा कट रचणे या कलमांतर्गत गुन्हा दाखल करत आहोत आणि सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक धिवरे साहेब यांच्या आदेशान्वये करण्यात आली.